चल येऊ का?
ये ग बाय.
दृष्टीने आम्ही ज्या पद्धतीने सर्च करत होतो तसा मिळत नव्हता, परंतु फायनली आता आहे ना, माग मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की वर्षा सहज बोलली होती, त्यावेळेस ॲग्रीमेंट होतं, त्यावेळेस सांगितली होती बाबा तुमचे शेअर करायचं आहे. परंतु कसं आहे, ज्यावेळेस जोपर्यंत सत्यात उतरत नाही तोपर्यंत आपण ते शेअर करण्यात अर्थ नाही. त्यामुळं ती म्हणली की आपण ज्यावेळेस रजिस्ट्री होईल त्यावेळेसच शेअर करू. तर सगळ्या बाकी ऑल फॉर्मॅलिटी जाहीर जाहीर प्रकटन असेल किंवा लिगल ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या होऊन आज फायनली आपल्या प्लॉटची रजिस्ट्री.
तुझं स्वप्न पूर्ण व्हायलंय आणि ते पूर्ण करायला
होय, लय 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 आनंद आहे.
ते पूर्ण करायला चालले, येते लवकर.
बरं ग बाय, ये तुळशी साखर खा.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे सात वाजलेत आणि आंघोळी पांघोळी झालेल्या आहेत आमच्या, आणखी ब्रश आता गोष्टी त्याच्यात पण आमचं आवरलंय, हे पण आलेले आहेत. अतिशय महत्त्वाच्या एका गोष्टीसाठी जायचं आहे, त्याच्यामध्ये रुटीन चेकअप आहेच, कारण कामात काम करायला latur ला जायचं आवर्जून म्हणलं की बराच वेळ पण जातो. मग दोन गोष्टी आहेत आज, तर ते काय आहेत?
दोन आणि तिसरी एक आणखी महत्वाची आहे, ती म्हणजे आज सरांचा बड्डे आहे.
<laughs> आज दहा जून आणि आजचा
हा, तर बड्डे सेलिब्रेशन पण करायचंय आणि आजचा योगा खूप चांगला जुळून आलेला आहे, है ना.
हा बरोबर. तर काय आहे काय नाही तर तुम्ही पाहिलंच आणि
सरांच्या बड्डे दिवशी शुभ कार्याला सुरुवात आहे ना.
हा तर त्याविषयी पुढे बोलूच आपण, कारण मध्ये एकदा मी म्हणलं होतं मी सांगते, पण काही फॉर्मॅलिटीज राहिल्या होत्या.
हा
आज तर फुलफिल होतील फायनली आणि त्यानंतर मग मी ते डिस्क्लोज करेन.
हो
हो हा आणि शेवटी मग तुम्हाला ते डिटेलमध्ये आम्ही सांगू.
हॉस्पिटलला पण जाऊन येऊ आणि आज भैयाचा वाढदिवस पण. येस, झाली शंभू बाबू.
ही वर्षा, ए वर्षा,
झाली. शौर्य, आज कुणाचा वाढदिवस आहे?
पप्पाचा.
अय्या
वर्षा ही बघ ना,
काय त्याला शेतात जायचंय आताच कुठे?
गुरुजी, एक काम करा की
तुम्ही दादा
हा
काय चाललंय?
आता मी उरकलं का नाश्त्याचं,
काय चाललंय?
हा
मी रानातलं लाकूड बिकटं करून येतो, तर तुम्ही फक्त पुढचं सगळं शिजवून ठेवत जावा.
नाश्ता, चहा, भाजी टाकायली वांग्याची.
आज सगळी गडबड आहे, आज
म्हणजे
त्याला फोन करायचा, किती वाजता यायचं ते टाइम मला फोन करून सांगा तिथं आपल्याला किती वाजता पोहोचायचं.
खूप सारी काम आहेत आणि सगळे उत्साही आहेत. रात्री लेट नाईट जागले. आता पाहू शकता कितीला पोहोचायचंय काय नाही ह्या गोष्टी चालल्या.
येऊन मला तुम्हाला सांगतो,
तर चला आता मी तयार होते पटकन आणि चेंज वगैरे करते आणि त्यानंतर मग आपण निघू.
कुठं यायचं?
श्रीचं पण मला आवरायचं, कारण आईला एकटीला श्री आवरणं म्हणजे तितकं ऐकत नाही, मस्ती करत असतो.
मी पिळलं जाणार. बरं जा.
आईला पळणं पण होत नाही. भैया म्हणत होता आपल्या सोबत जायचं.
आता यायची मी आत्या आत्याला विचार विचारा.
बघूया आता कसं कसं होतंय.
तू चल बाबू आमच्या सोबत, येतं का?
ते बर.
मम्मीला विचार तुझ्या, हो म्हणली तर जाऊ.
पोहे बनवली आता सुशीला.
फेवरेट सुशीला
हम्म.
खूप म्हणजे ही मिस करतो बरं का तिकडे गेले की, कारण तिकडे कुठे खायला मिळत नाही सुशीला.
हं.
पोह्यांनी जर पित्त होतं पण यांना पित्त होत नाही.
सगळ्यात पहिलं पप्पांची आंघोळ झाली
त्यांचं उरकलं का विचारा म्हणजे घेऊन येतो मी. आठ वाजता आल्या बाया म्हणजे लवकर मेळ लागतो.
साडेपाचला, त्यानंतर सेकंड मी.
हा, मुगाचं
फास्ट फास्ट खायचं आणि काय
एवढं चापीत बनायचं नसतंय पोळ्याला.
लय पोहत येतं सपक केलंय.
हात लावून
तर आता स्वयंपाक बऱ्यापैकी झालाय, थोडासाच राहिलाय तसं. तर दोन भाज्या झाल्यात ऑलरेडी. एक ह्याची केली होती डाळीची चटणी, म्हणजे मुगाच्या डाळीची मोकळं, आणि त्यासोबत आता हे करायचंय कोबी मुलांना.
डाळीची. हं.
आणि नाश्त्याचं तर सगळंच झालंय. त्यामध्ये चपात्या होत आल्यात. आईला म्हणलं मी लाटून देते तू भाज म्हणून.
हं.
तिला ती म्हणत होती मीच करते सगळ्या. मी म्हणलं एकटीला असं पटकन हे पण होत नाही, म्हणून म्हणलं पटापट करून घ्याव्या. कारण आम्ही एकदा आता latur ला गेलो की मग परत मुलं आईजवळच आहेत, त्यामुळे सांभाळायचं थोडंसं हे होतं तिला आणि परत स्वयंपाकाचं, म्हणून उरकून घ्यावं.
हं.
तर आत्ता साडेआठ वाजत आलं तरी सगळं होत आलं आमचं.
होय.
आणि आता वांग्याची भाजी केली ना पातळ, कारण पप्पाला आणि भैयाला ना आमटी लागतेच दररोज.
होय होय. हं.
आणि मग परत मोकळी एक भाजी होणार आणि परत मग मी चेंज करते आणि नंतर मग आपण जाताना कंटिन्यू करू. मुलांचं असं चाललंय की आम्हाला पण यायचंय, आता अवघड आहे कसं होतंय काय माहिती.
पावसा पाण्याचं काय करायचं?
तेच की पाऊस आहे तिथं तरी काय बसायचं काम आहे का काही की बाबा असं काय फिरायला चाललोय का?
हं, हं. नाही.
चिकू रुसलेला, श्री रुसला, मध्येच पुन्हा शौर्य, शौर्य तर कसला भारी तयार झाला.
होय.
त्यांना काम करायचे का यांना सांभाळायचा हा मोठा प्रश्न आहे.
तेच तेच म्हणलं ना.
लगीन तुझं.
श्री गर्लफ्रेंड आहे तुला?
मग किती सांगितलं
<laughs>
होय, चिकायला सांगितलंय काय ना?
आजोबा मी एक न्यूज सांगतो.
हा.
पाहिलं कसली न्यूज सांग कानात बरं का ते.
तिला कानच सांगते.
आपल्या श्रीला एक गर्लफ्रेंड आहे.
अरे
आयला मी म्हणलं,
बघा श्री पण फ्रेश रेडी झाला आहे की नाही. आणि शौचा ड्रेस तर खूपच सुंदर वाटतोय बाबा. दाजा श्रीचा पण छान आणि शौर्याचा पण छान आहे.
माझ्यापेक्षा.
माझा
आणि चिकू मात्र बाहेर गेला जरा.
मागच्या बऱ्याच दिवसापासनं म्हणजे जवळपास एक दीड वर्षापासनं ज्यावेळेस वीकली ऑफ मिळेल किंवा सुट्टी मिळेल त्या टायमिंगला येऊन laturला आहे ना प्लॉटची आमची सर्चिंग चालू होती. बरंच शोधलं आम्ही, कारण एरिया असेल आपल्याला कुठून गावाकडे इकडे यायला सोपं पडेल.
किंवा मग शाळा वगैरे जवळ पडतील, अशा हिशोबानं ज्या काही क्रायटेरिया आपण ठरवतो ना की बाबा आपल्याला अशा हे ठिकाण जवळ पडलं पाहिजे, रहदारीला सोपं पाहिजे, अशा ठिकाणी आपल्याला प्लॉट घ्यायचा आहे. या दृष्टीने आम्ही ज्या पद्धतीने सर्च करत होतो तसा मिळत नव्हता, परंतु फायनली आता आहे ना माग मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की वर्षा सहज बोलली होती, त्यावेळेस ॲग्रीमेंट होतं, त्यावेळेस सांगितलं होती की बाबा तुमचे शेअर करायचं आहे. परंतु कसं आहे, ज्यावेळेस जोपर्यंत सत्यात उतरत नाही तोपर्यंत आपण ते शेअर करण्यात अर्थ नाही. त्यामुळं ती म्हणली की आपण ज्यावेळेस रजिस्ट्री होईल त्यावेळेसच शेअर करू. तर सगळ्या बाकी ऑल फॉर्मॅलिटी जाहीर जाहीर प्रकटन असेल किंवा लिगल ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या होऊन आज फायनली आपल्या प्लॉटची रजिस्ट्री आहे. आणि म्हणलं ना, जे की आपण ठरवलं होतं त्या पद्धतीनं आपल्याला जो प्लॉट मिळतोय तो खूपच छान आहे. म्हणजे तीन रोडचा प्लॉट आहे, विशेष आहे त्याचं. कारण आजपर्यंत आम्ही रेंटने राहिलो तिथं आम्हाला बऱ्याचशा काय काय अडचणी आल्या, व्हेंटिलेशन होतंय नाही होतंय, रस्त्याच्या सगळ्या गोष्टीचा जवळपास दहा बारा वर्षामध्ये अभ्यास झालेला आहे. त्या दृष्टीनं आम्ही विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. तर अगोदर आता आम्ही माझं जेवण झालेलं आहे, सर शेताकडे गेलेले आहेत, वर्षा जेवण करते आता आणि आम्ही निघणार आहोत. रजिस्ट्री होईल तिकडनं भाऊला फोन केलेला, भाऊ आणि रामभैया दोघं पण येणार आहेत. बघू आता तिथं काय अडचण आली तरी दोघांपैकी एक जण येणार असं आहे. पुढे निघणार आहोत आम्ही आता. या प्लॉटबद्दल आहे ना आपण रजिस्ट्री झाल्यानंतर बोलू. अथक परिश्रमानंतर शोधून शोधून तो प्लॉट आम्हाला भेटलेला आहे. जेणेकरून कसं आहे, एखादी गोष्ट आपल्याला आवडली ना मग त्यावेळेस मन जातं की बाबा मग नाही नाही हेच घ्यावं.
तुझं स्वप्न पूर्ण व्हायलंय आणि ते पूर्ण करायला
होय, लय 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 आनंद आहे.
ते पूर्ण करायला चालले, येते लवकर.
बरं ग मा, ये उलशी साखर खा.
येऊ का?
ये ग मा.
हे खरं तर आईच्या हट्टापोटी जास्त तर झालं. चला
रजिस्ट्री ऑफिस हो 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 हा भाऊ पोचले.
आता निघालोय आम्ही. भाऊ आले, भाऊ पोहोचले latur ला, आम्ही इथंच. तर आज फोर व्हीलरमध्ये जाण्याचं कारण असं की बप्पांना कमरेचा खूप त्रास होतोय आणि त्यांचं ते दुखणं जास्तच वाढतंय, तर laturला जातोय तर त्यांचा दवाखाना पण करायचा आहे आणि माझं पण दवाखान्यात दाखवायचं आहे. शिवाय ही रजिस्ट्री पण आहे, असे दोन तीन कामं आहेत, त्यामुळे मग बप्पा पण येतात, तुम्हाला दिसत असतील. आणि आता निघतो आम्ही. आणि हां, श्री जेवण करत होता आणि हातात रोल घेऊन तसाच गाडीत बसला तो.
भाऊ पण आलेत बघा. रामभाई काय म्हणला,
रामभाई आले
बाबा येतो का तिकडं कदेरचे त्या
तिकडे बी कार्यक्रम आहे ग भाचीचा. हम्म, चुलत भाचीचा टिळ्याचा कार्यक्रम आहे.
कुठं?
त्यांचा आलता खरं फोन आपल्याला या म्हणून, पण ह्याने
हम्म
असं आहे का?
मला पण आलता फोन.
म्हणले आपली रजिस्ट्री आहे. हो वरून प्यायचा.
मला म्हणला म्हण घरी मग भाऊ कदेरला गेल तर मी इकडं जातोय म्हणला होता.
हम्म हम्म हम्म
पण तुम्ही या म्हणल्यानं मी पहिलेच निघालतो,
हम्म.
हा मी आता
आलो इकडं.
latur.
latur मध्ये आणि हे दोघ जण घरी थांबणार होती बरं का, चिल्लर पार्टी, तरी पण आलेत. बप्पा भाऊ आणि जे ड्रायव्हर काका आहेत ते चहा घेतात आणि भैया यायचा मागे आहे आणि बप्पा भाऊंना चहा पाजतायत.
खाली पाय
तोपर्यंत मग मी इथंच थांबले आणि आता ना वाट बघतोय आम्ही आमचा नंबर येण्याची आणि तेवढ्यात भैया पण येईल. आज मामाचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही जाताना काय घेऊन जाणार आहोत बरं?
Kinder Joy cake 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 cake.
चिकूला Kinder Joy, मामाला Kinder Joy. होय शौर्य, कसला केक घ्यायचा आहे?
हे latur मधला सगळ्यात फेमस केक.
होय बर, घरी जाईपर्यंत चांगला राहील का पण?
A few moments later.
Finally done.
या बाय.
काय माहिती आहे माझ्यापेक्षा तुझं पण आहे.
पाऊस शक्यता दाट आहे. नाही नाही, इथंच थांबायचं पण आपण.
सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आपली रजिस्ट्री झालेली आहे आणि खूप मोठं एक स्वप्न आज पूर्णत्वास गेलंय. आपलं इथलं काम आणि तिकडे पप्पा भैया वगैरे दिसत असतील. आता आम्ही हॉस्पिटलमध्ये नंबर लावायला जातोय आणि बप्पांची सुद्धा अपॉइंटमेंट होती हॉस्पिटलची, त्यामुळे मग ते तिकडे गेले आणि आम्ही इकडच्या हॉस्पिटलमध्ये आलो. आता हॉस्पिटलमध्ये
वर्षाचा नंबर लावलेला आहे आणि मी भाऊला चाललोय प्लॉट दाखवण्यासाठी, है ना. तर चला.
आणि त्यानंतर मग थोडंसं बघतील ते कसं काय ते भाऊंनी पण पाहिलेलं आहे, पण आता पुन्हा एकदा त्यांचे कन्फ्युजन होतं की एक्झॅक्ट लोकेशन म्हणत होते ते, ते म्हटले गाडीवर घेऊन जातो.
हा. हम्म हम्म. हा, आता दाखवतो है ना. हम्म, चला येतो. कसं वाटलं भाऊ रस्ते वगैरे? तर आता भाऊंना सोडलंय आणि आता परत दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये आलो मी, हा ना. हॉस्पिटलमध्ये आता किती वेळ आहे अजून?
दाखवून घेतलं तुम्ही यायच्या आतच माझा नंबर आला.
मी
आता रिपोर्ट्स आहेत काही, ते येणार आहेत. रिपोर्ट्स आले की मग प्रिस्क्रिप्शन आणि मग टॅबलेट्स वगैरे घेऊन मग रिपोर्ट्स यायला जरासा वेळ आहे अजून, तोपर्यंत म्हटलं की थोडं काही तर खाऊन घेऊ, म्हणजे सोबत आम्ही टिफिन आणलाय तोच खाणार आहोत.
हम्म. हो.
आणि इथं वरती कॅन्टीन आहे जेवणाची, तिथं आहे वाटतं तिसऱ्या मजल्यावरती, तिथं दिलेत इन्स्ट्रक्शन, सो तिथं जाऊन
हम्म, वरती कॅन्टीन. हम्म. कामामध्ये ना मला हिच्यासोबत डॉक्टरांना बोलायचं होतं पण बोलणं झालं नाही. बघू आता रिपोर्ट आल्यानंतर एकदा मिळाली असेल तर
नाही आता मला नाही भेटत, आता जाते आता डिरेक्टली प्रिस्क्रिप्शन.
होय.
बसायची सोय आहे, बरं झालं. कॅन्टीन वर शिफ्ट केलं यांनी दोन हजार सोळाला.
हम्म. सोळा इथं कॅन्टीन आहे ना, ती खाली होती छोटीशी, त्या काकींनी मला ओळखलं लगेच. <laughs>
आणि इथं ना हे लोणचं दिसतंय ना, हे आम्हाला त्यांनी दिले.
हा. <laughs> हा.
शेंगदाण्याची चटणी सोबत आणली आहे, चपाती त्यासोबत आता ऑमलेट पण आहे आणि
मस्त लोणचं आहे बाई, लोणचं.
लोणचं घरचं मस्त. चला जेवण करून घेऊ. एवढा उशिरा ब्रेक होतो
हम्म. चला, झालं का जेवण?
एवढं तृप्त वाटायला, विशेषतः आईने दिलेल्या छान अशा चपात्या.
आईची किंमत कळली.
आईने खूप आग्रहाने त्या दिल्या होत्या आणि शिवाय आपल्या साईडच्या ज्या काकी आहेत त्यांनी जे लोणचं दिलं होतं त्यांनी चार चांद लावले, खूप भारी वाटलं.
हम्म. लोणचं खूप छान. हो. हा.
पूजा झाली, निघालोय आता खाली.
हम्म.
Sixty nine nine.
धरून हाताला घेऊन जायचं, हीच मला धरून घेऊन चालली. <laughs> तिला आवडत नाही असं.
होय का?
हो. कोंबड्या घेत.
होय का? पावसाचं वातावरण झालंय आता.
हा.
डिरेक्टली घरी गेल्यानंतर आम्ही कंटिन्यू करतो, कारण वातावरण खूप आहे आणि पाऊस येऊ नये असं वाटतंय.
लवकर जाणे
पाच वाजून वीस मिनिट झालं, आता किती वेळ लागतोय काय माहित.
हा हो ना. मग आता
तर आता home tour मध्ये आलोय फायनली. आणखी उजेड आहे देवाच्या दयेने, खूप वेळेत पोहोचलोय.
हा हा
पाऊस पण मध्ये थोडा लागला होता, पण ह्यांना वाटत होतं की आता कसं की काय,
खूप टेन्शन येत होतं मला, तर आता कसं करायचं काय करायचं, कारण कसं पावसामध्ये हिला सावकाश घेऊन येणं गरजेचं होतं, आहे का नाही?
पण पाऊस पण नाही राहिला आणि सगळं छान झालं.
हा.
आता आपल्याला ढोराळ्यापर्यंत पोहोचायचं, त्या अगोदर केक घ्यायचा आहे.